कलरची थाली. बळजबरी उठवले, चला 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 उठा उठा उठा, सकाळ झाली, फोटो काढण्याची वेळ झाली.
पंचवीस वर्षाचा पोरगा आहे ते समजा छत्तीस सदतीस वर्षाचा माणूस झाला तर थोडंफार टाईट होणार ना शर्ट, त्याच्यामध्ये काय अहो वाईट आहे की काय?
वरून आणि फक्त इथून असं गालावर सोडायचं. हा हा. Two three start. पहिले तर काय करायचं माहिती का? नॉर्मल जवळ यायचं सर, तुम्ही फेकायचा. सर, हा वाला हात कमरेवरती.
एक एक बकेट फेकून पाणी असू दे असं.
पाण्यासाठी माहिती का? ऐकतो का?
नाही, एक बकेट तर तुम्ही सरच्या अंगावर फेका.
बरं टाकीत नाही असं तुम्ही असं फेकायला येतो.
मी पाईप लावते ना सर अंगावर.
हा, जमत.
ओ, आली होळीच्या दिसाला तू पाराला, हे कुठं निघाली तू आज बा?
हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आजपर्यंत तुम्ही पाहिलं मी दररोज व्हिडिओ म्हणजे आपला यूट्यूबचा व्हिडिओ अपलोड करायचे, पण बरेचसे आठ पंधरा दिवस झालं मी व्हिडिओ अपलोड करणंच <laughs> सोडून दिले. पण कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, गुढीपाडव्याचं फोटोशूट. तर नसेल पाहिला तर आपल्या Police Jodi चॅनलवर जा आणि पाहू शकता किती सुंदर असं गुढीपाडव्याचं फोटोशूट केलं. आणि काल केलं गुढीपाडव्याचं आणि आज कोणाचं करायचं फोटोशूट, कशाचं करायचं तर आणि माणसाने फोटोज व्हिडिओ काढले पाहिजे. कशासाठी? तर त्या आठवणी राहतात. म्हणजे माणूस जरी बदलला तरी त्या फ्रेममध्ये ज्या आपण ज्या आठवणी कॅप्चर केलेल्या असतात तर त्या जशाच तशा राहतात. जसं की आपलं लहान मूल जे जसं छोटंचं मोठं होतं आहे त्यामध्ये किती म्हणजे असे फरक जाणवतात. म्हणजे असं आपली जीही म्हणजे एखादा कार्यक्रम असेल तर त्यातल्या आठवणी आपण साठवून ठेवतो. तर त्या व्हिडिओमार्फत फोटोमार्फत जसे की आम्ही आमचे पहिले व्हिडिओ जसे म्हणजे लग्न झालं तेव्हाचे व्हिडिओज किंवा नंतर जसे पाहतो तसं हसायला येते, म्हणजे आपल्यात किती फरक झाला किती, तर त्यासाठी व्हिडिओज फोटो काढले पाहिजे. तर आज त्याचप्रमाणे व्हिडिओ काढणार आहोत. कशाचं तर धुलीवंदन म्हणजेच होळीचं फोटोशूट आणि त्यासाठी साहेबांना कसं मनवावं लागते आणि साहेब तयार होऊन कसे परेशान करतात मला, आराम करतात, सॉरी परेशान करत नाहीत, पण किती म्हणजे त्यांना <laughs> तुम्हीच पहा.
मी तयार आहे.
तयार होऊन झोपलेले आहेत. हे पहा इकडं कलरची थाली. बळजबरी उठवले, चला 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 उठा उठा. ते झाली का झोप? झोप झाली का?
झाली रे बाबा.
तुमची काय नाईट बी नव्हती. आ उठा उठा. हा अशी गोड स्माईल दिली की तुम्हाला वाटते झालं संपलं.
दहा बारा तास किती वेळ झोपलो तरी काही नाही, झोपायला चांगलंच वाटतंय.
उठा उठा सकाळ झाली, फोटो काढण्याची वेळ झाली.
फोटो आणि व्हिडिओ काढण्याची वेळ झाली.
व्हिडिओ काढण्याची वेळ झाली.
हम्म. जाऊयात.
बरं हा ड्रेस सांगू का?
सांगा ना, नाही म्हणतोय काय मी.
हा ड्रेस का नाही साहेबांच्या म्हणजे माझ्या साहेबांच्या आमच्या दोघांच्या लग्नातला आहे. आणि साहेबांना उठून दाखवा ना एकदा साहेब.
अरे अजून इथलं मला व्यवस्थित देता येते
हां टाईट झाला थोडासा.
थोडा, म्हणजे काय किती तर तेवढा तर टाईट होणार ना अस्मिता.
हां हां तेरा वर्षामध्ये
हम्म? मग एक पंचवीस पंचवीस वर्षाचा पोरगा आहे, ते समजा छत्तीस सदतीस वर्षाचा माणूस झाला तर थोडंफार टाईट होणार ना शर्ट.
तेरा वर्षामध्ये एवढं
त्याच्यामध्ये काय अहो वाईट आहे की काय?
तरी पण साहेब फिटनेसकडे
पण त्या तुलनेमध्ये अजूनही व्यवस्थित आहे.
नाही, तुम्ही व्यवस्थित नाहीत, खूप चांगले आहेत, पण थोडीशी ढेरी कमी केली तर.
हा ड्रेस अजून एकदा मी हळदीसाठी वापरू शकतो. शिवानीच्या शिवानीच्या लग्नामध्ये परत एकदा वापरू शकतो मी, असं म्हणतोय मी. नवीन घेण्याची आवश्यकता नाही,
काय गरज नाही, मी तुम्हाला हळदीसाठी येलो कलरचा घेऊन देते. हा आता हे वाक्यच वापरायचंच नाही हो ना.
नवीन घेण्याची आवश्यकता.
यालाच म्हणतात शालीतून जोडे मारणं. दोन लेकरं झाले ते लेकराच्या लग्नाला कुठे गेले? इकडे बघ, हे पिलू इकडे बघ, हे बघा हे कराटेसाठी तयार झाले. पप्पा काय म्हणाले तर बघ जाऊन. हा पप्पा काय म्हणाले बघ.
अजूनही हा ड्रेस मी वापरू शकतो की नाही बेटा?
हम्म
व्यवस्थित आहे ना, यायला ना मला वापरायला. शौर्य येतो की नाही व्यवस्थित, मला हे सांग बरं. आहे की नाही व्यवस्थित?
खरं सांगायचं शौर्या, शौर्या खरं खरं सांगायचं, खरं सांगायचं.
खरं सांग, व्यवस्थित आहे की नाही?
हा
काहीतरी जे सांगत खरं.
खरं खरं.
हे हा ड्रेस मी परत वापरू शकतो की नाही वापरू शकतो
हा
नाही.
का?
जवळ जाऊन सांग.
का ते छोटा झाला की वापस येणार नाही आणि फाटला तर शिवणार नाही.
ओके, बरोबर आहे तुझं.
बाहेर घ्यायचे का छतावर
किती बाकी तुमचं कोण करणार आहे बाहेर? आता काय आवश्यकता आहे बॅगेला कवरची? कुठं पाऊस पडणार आहे आता?
धूळ धूळ.
हा, ते आहे. आलोच.
फोटोशूट करणारे कोण आहेत तर हे आहेत आतिश तिवारी. यांचं स्टुडिओ आहे आपल्या सेलूमध्येच आणि यांनी रील्स पण खूप छान काढतात आणि फोटो पण खूप मस्त काढतात. आणि विशेष फोटोग्राफर जसं सांगते तसंच समोरच्या माणसांना करावं लागते. तर हे वाक्य मला साहेब कधी पण हसतात, तर फोटो काढताना पण म्हणाले तर जसं फोटोग्राफर सांगते तसंच करायचं अस्मिता. आणि म्हणजे आम्हाला पण खूप म्हणजे सकाळी म्हणजे पाच सहा वाजता म्हणजे अंधार पडायच्या वेळेस आम्ही फोटोशूट करायला लागलो, दिवसभर ड्युटी वगैरे, आणि त्याच्यानंतर वेळ भेटल्याच्यानंतर हे फोटोशूट केलं. तर त्यांनी जसं सांगायचे पोज वगैरे तशा आम्ही देत होतो आणि त्यातच आमचे हे आमच्या गल्लीमधले हे चिल्ले पिल्ले मध्ये मध्ये येत होते, कारण की त्यांचा खेळण्याचा टाईम आणि आमचा फोटोशूटचा टाईम एकत्रच झाला. आणि हे फोटोशूट आमच्या घराच्या समोरच केलेलं आहे, कारण की वेळ वाचवला आणि छान आमच्या घराच्या म्हणजे आमची गल्ली पण मस्त आहे, खूप सुंदर वातावरण पाहू शकता, झाडं वगैरे. आणि जसं फोटोग्राफर सांगते त्या पद्धतीने आता हे फोटोशूट होते. आणि आता आमच्या आणि फोटोग्राफरच्या आवाजामध्ये समोरील व्हिडिओ येईल, तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा.
म्हणजे चालस.
एक सेकंड. आता सारखेच एक्सप्रेशन सर. मॅडम, थोडस पलीकडे सारखा, तुमचा फेस हाईड होतोय. बस. सर, तुम्ही नाही. राईट. थोडी बॉडी टर्न मॅडम, या साईडला, माझ्या साईडला. राईट. ओके, एक minute. Ready, one two three start. तसं नाही मॅडम, अगोदर जसं सोडलं तसंच. एक सेकंड, एक second. Ready, one two three start. Okay, ठीक आहे. आता सर तुम्ही घ्या ते.
एक minute. Ready, one two three start. तसंच थांबा. आता फक्त गाल एक
अबे यार आउट होते ते.
तीन करू.
मी कमी
पहिले तर काय करायचं माहिती का, नॉर्मल जवळ यायचं सर, तुम्ही फेकायचा, तुम्ही फेकायचं मॅडम, मॅडमने फेकल्यानंतर तुम्ही फेकायचं आणि मग क्लोज घ्यायचंय बरं का त्यांना. क्लोज घेऊन थोडंसं लावायचंय, ठीक आहे. आणि स्माईल, ठीक आहे. आणि मॅडम थोडंसं क्लोज या, फ्रेमच्या बाहेर जातात, ठीक आहे. Ready, one two three start.
मला जवळ घ्यायचं.
लावा सर, कलर लावा. एक मिनिट हा, फक्त रेडी. तुम्ही इकडे बघा मॅडम, कॅन्डिड पाहिजे. रेडी? किंवा तुम्ही नाही का असं कलर झटका थोडंसं वाटतं.
बस ना, एवढं काय त्याला?
क्लिअर आला पाहिजे.
फोटोमध्ये कुठं तेवढं दिसत असतं का?
काका
हा शौर्य पकड, पकड ना शौर्य प्लेट.
तुमच्या हाताला धरायला आमच्या ला नाही रे, हे फोटो काढायचा.
फेकणार आहेत की लावणार आहेत? हो तर फेकणार आहेत का लावणार आहेत? हे टच करा दोघांचं पण. क्लोज घ्या मॅडम सरला. सर हा वाला हात कमरेवरती, राईट. मॅडम हाताचे बोट आहे ना असे जवळ जवळ घ्या थोडे, गालावर प्रॉपर, ते कानावर जातो, ठीक आहे. स्माईल राहू द्या. हे टच मॅडम, थोडीशी तुमची मान अशी खाली करा. स्माईल, एक सेकंड, एक मिनिट. ओके, तसंच गालला गाल लावा अगोदर जसं लावा. इकडे इकडे माझ्याकडे बघून असं धरा त्यांना असं, हा, आणि गाल राईट समोर बघा. सर थोडी केस मागे घेता येतील. दादा मागे ये थोडं, कानावरती ते मागे.
आता काय, आता काय
झालं
पाणी
नको
नाही.
पाणी टाका थोडं, भारी वाटेल पूर्ण.
हा
म्हणजे व्हिडिओचे जे क्लिप्स आलेत ना ते मी तुम्हाला पाठवली होती का, तसेच घेतल्यात, पण थोडंसं नाही का पाणी आहे बघा फोटो.
नाही पाणी पाण्यासाठी माहिती का?
असं एक एक बकेट फेकून पाणी असू दे असं
ऐकतो का?
नाही एक बकेट फेका, तुम्ही सरच्या अंगावर फेका बघा.
बरं टाकीत नाही असं मी असं फेकायला येतो.
मी मी पाईप लावते ना सर अंगावर, जमते ना?
हा जमत जमत.
इथं बाहेर घेतो, मोटर लावायचं.
काय करू
रेकॉर्डिंग केली कशी?
मोटर लावली.
इथं घ्यायचं ना त्यांना.
काय रेडी तरी होती त्या काय रेडी तरी होते.
ए तुम्ही सारखं
पोरांनो, तुम्ही आता बाजूला सारखा, तुमच्या अंगावर पाणी येईल.
तुम्ही इकडून या मॅडम, तुम्ही तिकडे जा.
शूटिंगच वाटायली मला तर.
हा बरोबर.
होईल चालू. धर लवकर मॅडम, पाच हा.
असू द्या लवकर.
थोडं जवळ या ना तुम्ही, लई लांब झालं ते.
काय करायचं होतं नेमकं?
काहीच नाही, त्या पाणी फेकणार तुम्हाला, अडवायचंय ते पाणी. एक मिनिट थांबा.
थांब थांब, लाईट लाईट बघू दे, चालू होते का?
चार्जिंगला लावू त्याला पाच मिनिटं.
हो चालतं की. तुला कोणतं लागतं चार्जर?
आहे चार्जर सोबत.
थांब थोडं थांब.
चार्जर चालू ठेव.
रेकॉर्ड करा का?
झालं, तीनदा चालू व्हायला.
ते थोडस चार्जिंग कमी झालं.
झाडामध्ये टाकून दे पाहिजे.
आता डोक्याला लागली.
आता काय येते व्हिडिओ? आता काय व्हिडिओ?
अहो, ते असं लाईट लावलं असं वाटतं शूटिंगच चालू.
असं बरोबर. ओके मॅडम, तुम्ही इथं या. ठीक आहे.
इथं टाकू ना पाणी
थोडंसं असं इकडे सरका ना तुम्ही, असं ह्या साईडला इकडे सरका, तिकडे सरका बघा.
असं या असं
राईट, एक मिनिट हा, तेच करतो मी. थोडंसं इकडे मॅडम, ह्या साईडला, ह्या साईडला सरका. बस बस, तिकडे बघा सर. सरका. बरोबर, राईट समोर नाही ना.
चालूच राहू दे.
ओके मॅडम, घ्या ते पाहिजे. मागचे लेकर सरका.
पोरांना अंगावर पाणी येईल बरं काय.
चला जा रे, व्हिडिओ मध्ये येतात, चला.
त्यांच्या अंगावर डायरेक्ट असं धरायचं आहे तुम्हाला.
हो हो हो
थोडं अलीकडे या तुम्ही. त्यांनाच घेतोय बरं का फ्रेम मध्ये अगोदर.
हो हो चालतंय.
Ready, one two three start.
हो स्टार्ट. हा
एक मिनिट सर, फेसवर हात होतोय.
थोडं खाली.
वरी करा ना तुम्ही फेसवर.
नाही, एक मिनिट हा, बस थांबा एक मिनिट. आता दोघां दोघांना घ्यायचं.
तू असं तोंडावर पाणी मारलं की तोंडावर धरून, तू असं छाती धरून पाणी मार ना माझ्या, मग मी असं इथे छातीवर हात धरतो.
ठीक आहे, तुमचा चेहरा झाकून चालला.
अरे बाबा, तू तोंडावर पाणी मारलं तर माझा हात तोंडावरच येईल ना. ती एक नॅचरल हे असते माणसाची. पाणी जर खाली असं.
येतच किती पाठीमागे करा थोडं.
ओके, एक मिनिट. हं, इकडे करा, इकडे करा, इकडे. ओके, थोडं तुम्ही पण थोडं जवळ आहे. ओके, थोडं पलीकडे सरका मॅडम, असं जा, क्रॉस जा आणखी. हां, ओके सर, तुम्हाला ते पाईप धरायचं आहे जाऊन.
हा.
त्यांनी पाणी हे केलं. ए, इथं आठ ठेव मधात, असं हे बंद नाही झालं पाहिजे. एक मिनिट हा, थोडं या, क्लोज या दोघं. हां, रेडी? या, क्लोज या ना, आणखीन क्लोज. हां, फेका मॅडम पाणी. बस बस, ठीक आहे. तुम्ही असं खाली बघा, त्या पाणी मारतील तुमच्या अंगावर. हम्म. थोडं अलीकडे या मॅडम, मागे या, या मागे या. फक्त त्यांच्या अंगावर असं. सर, तुम्ही लांब जा थोडंसं. रेडी? एक मिनिट बघा, एक मिनिट हा, तसंच थांबा. ठीक आहे,
ओके.
डन.